दिलेले आहे. एक एक दिवस मला वाटलं जरा थोडं मनाला खंत वाटली म्हणून मी घरी थांबलो. याचा अर्थ मी गेले पंचेचाळीस वर्ष राजकारण करतोय, त्यासाठी काय असतं काय नाही मला चांगलं माहिती आहे. आणि आ उद्यापासनं आज भाजपची आपल्या पूर्ण त- शहरामध्ये अत्यंत शिस्तबद्ध प- पद्धतीने आपली यंत्रणा निश्चित राबेल. आणि आपल्याला वास्तविक पाहता पूर्वीच्या पंचवीस पंचवीस वर्षाचा ह्या आधीचा विरोधी पार्टीचा जो नगरपालिका कारभार आहे, शहरामध्ये अत्यंत लोकांचे निगेटिव्ह मत तयार झालेत, ते आपल्याला फक्त कॅच करून बाबीच्या पदरात टाकायचे. त्यामुळं प्रत्येकाने मनापासनं शेजारीचा असो काय असो, कोणाची जातचा विषय नाही, पातीचा विषय नाही आहे, आपण सगळ्याला घेऊन बरोबर चाललेलं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय फडणवीस साहेब आणि त्यांच्या माध्यमातून गोरे साहेबांनी आपल्याला सर्वसामान्यांना घेऊन जात असताना भाजप सर्व घटकांचा विचार करते हे दाखवलेलं आहे. त्यामुळं उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण गोरे साहेबांना आपल्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि पूर्ण बॉडी निवडून येऊन त्यांना निश्चित मी त्यांना आश्वास करतो, आश्वासन देतो देतोय. त्याच्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनापासून काम करावं की मी कळकळीची विनंती करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. नक्कीच सबका साथ, सबका विकास आणि सबका प्रयास या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या.